नमस्कार, Amazing Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण लोणचं कसं बनवतात तर ती रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. रेसिपी आवडल्यास Amazing Kitchenला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि Amazing Kitchenच्या इन्स्टा पेजलाही फॉलो नक्की करा. लोणच्यासाठी कैऱ्या जास्त करून वेगळ्या येतात, तर त्या कैऱ्या मी आज मार्केटमधून आणल्या आहेत आणि त्या एक दोन ते तीन तास पाण्यात भिजत ठेवायच्या, म्हणजे त्याला जी धूळ किंवा माती असते तर ती निघून जाते. कैरी एका सुती कपड्यावर घेऊन स्वच्छ पुसून घ्यायचे, त्याला थोडं पण पाणी राहिलं नाही पाहिजे. स्वच्छ असे कपड्याने पुसून घ्यायचे. पाहिजे असेल तर एक अर्धा तास तुम्ही फॅनखाली सुकवू शकता, म्हणजे लोणचं खराब होणार नाही. जर जर आंब्याला पाणी राहिलं तर लोणचं लगेच खराब होतं, म्हणून स्वच्छ कैरी पुसून घ्यायची. अशी ठीक करून कट करून घ्यायचे कैरी. तर सावकाश कैरी कट करून घ्यायची. बघा, ह्याच्यातली जी बी आहे ती काढून घ्यायची आणि मधून याचे तुकडे करायचे. तुकडे करताना सावकाश करायचे. कैरी खूप कडक झालेली आहे आणि तुम्हाला जेवढे जेवढे लहान किंवा छोटे मोठे तुकडे करायचे आहेत तर तेवढे तुम्ही करून घेऊ शकता. छोटे छोटे तुकडे करून घेते, म्हणजे लोणचं लवकर मुरायला मदत होते. असे तुकडे करून घ्यायचे. आणि ही बरोबर मी अर्धा किलो कैरी आणली होती. भांड्यामध्ये कट करून ठेवले, ते भांडं पण आपल्याला पूर्ण सुकलेलं भांडं घ्यायचं आहे. याच्यामध्ये बिलकुल पाणी राहिलं नाही पाहिजे. आता याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. ते मी जाडं मीठ जे असते त्याला क्रिस्टल मीठ बोलतात, तर ते घेतलेलं आहे. दोन चमचे घालून घ्यायचं आहे. दोन चमचे आपल्याला हळद घालून घ्यायची आहे आणि चमच्याने हे असं वर खाली करून घ्यायचं, तर हलवून घ्यायचं. इथे मी कैरी बरोबर बरोबर बारा तास कैरीला मीठ आणि हळद लावून ठेवणार आहे, म्हणजे त्याला मीठ चांगलं लागलं जातं. कैरीला छान मीठ लागलं आणि त्याला बघू शकता पाणी सुटलंय, बरंचसं पाणी सुटलंय कैरीला. आता आपल्याला हे पाणी गाळून घ्यायचं आहे. तर एका भांड्यात मी गाळणी घेतली आहे, त्या गाळणीमध्ये आपल्याला ही कैरी काढून घ्यायची आहे.
थोडंसं असं हलवायचं आहे, म्हणजे सगळं पाणी जे आहे ते कैरीतलं निघून जाणार आहे. आणि अशीच आपल्याला ही पाणी गळेपर्यंत एक तास अशीच ठेवायची आहे झाकून. कैरीवर झाकण ठेवून घ्यायचं असं आणि हे बरोबर एक तास आपल्याला याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर इथे एक तास झालेला आहे. कैरीतलं जे पाणी आहे बघू शकता निघून गेलेलं आहे. बघा एवढं असं पाणी निघालेलं आहे. आता आपल्याला हे पाणी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही यूज करू शकता. आता आपल्याला इथे एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये ही एक एक कैरी अशी ठेवून घ्यायची आहे. उन्हात आपल्याला कैरी पाच ते सहा तास सुकवून घ्यायची आहे. तर ताटामध्ये अशी आपल्याला कैरी ठेवून सुकवून घ्यायची आहे. तर इथे मी दोन ताट भरून कैरी सुकायला ठेवणार आहे. इथे बघू शकता काल कैरी मी उन्हामध्ये एक सहा तास सुकवत ठेवली होती. जास्त सुकवायची पण नाहीये. आता आपल्याला काय करायचं आहे, एक स्टीलचं भांडं घ्यायचं आहे आणि ही काय सगळी कैरी याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. इथे मी लवंग घेतलेत, एक पाच सहा लवंग आहेत, ते आपल्याला भाजून घ्यायचे. दालचिनीचे तुकडे घेतले, थोडासा खडा हिंग जो असतो तर तो पण घेतलेला आहे. गूळ आहे, गूळ ऑप्शनल आहे, तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. लाल मिरची पावडर आहे, त्याच्यानंतर हळद घेतली आणि दोन चमचे याच्या इथे मीठ घेतलेलं आहे. लवंग भाजून घ्यायचे, थोडंसं लवंग भाजून घ्यायचं आहे. लवंग भाजून झालं, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं आहे. त्याच्यामध्येच आपल्याला दालचिनी गरम करून घ्यायची आहे. एक चमचा इथे मी बडीसोप घेतलेला आहे, तर तो पण याच्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. बडीसोप पण चांगली भाजलेली आहे. एक चमचा इथे मी धणे घेतलेले आहेत, तर ते पण भाजून घ्यायचे आहेत. इथे मी भांड्यात तेल गरम करत ठेवलं आहे दोन चमचे. त्याच्यामध्ये आपण जो खडा हिंग घेतला होता तर तो याच्यामध्ये तळून घ्यायचा आहे. आता गॅस बंद करायचा आहे. हिंग छान असा तळला गेलेला आहे आणि हे सगळं आता आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे.
तर इथे मी मसाला बारीक करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा मसाला सगळा या कैरीला लावून घ्यायचा आहे. जाडसर असा मसाला वाटून घ्यायचा आहे हा. त्याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. ते मी मीठ घेतले तर मीठ पण घालायचं आहे. याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. इथे मी तिखटवाली जी लाल मिरची पावडर आहे तर ती घेतलेली आहे. इथे मी लोणच्यासाठी रामबंधूचा लोणचा मसाला जो आहे तर तो घेतलेला आहे, तर तो पण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. चार चमचे मी हा मसाला घातलेला आहे आणि हे सगळं आपल्याला आता एकत्र करून घ्यायचं आहे. इथे मी हिंग तळण्यासाठी जे तेल घेतलं होतं ते पण याच्यामध्ये घालायचं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान असं मिक्स झालेलं आहे. इथे मी तेल गरम करून घेतले आणि तेल आपल्याला पूर्ण थंड करायचं आहे. त्याच्या अगोदर याच्यामध्ये एक वाटी इथे मी मोहरीची डाळ घेतलेली आहे तर ती पण याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि हे छान असं ढवळून घ्यायचं आहे तेल. आणि तेल आपल्याला थंड झाल्यानंतरच लोणच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे मी लसूण घेतलेला आहे तर तो पण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि हे सगळं परत एकदा मिक्स करायचं आहे. तर इथे तेल थंड झालेलं आहे. आता आपल्याला सावकाश याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे आणि परत हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी तेल जास्त घातलेलं आहे कारण लोणच्याला नेहमी तेल लोणच्याच्या वर आलं पाहिजे, जेणेकरून ते खराब होणार नाही. आणि हे आपल्याला दोन ते तीन दिवस हलवायचं नाही, असंच ठेवायचं आहे, म्हणजे लोणचं छान मुरलं जातं. दोन दिवसानंतर जेव्हा ते व्यवस्थित मुरेल त्याच्यानंतरच आपल्याला हे बरणीत भरून ठेवायचं आहे. कैरी निवडताना नेहमी लक्षात ठेवा की आपण कैरी जी एकदम पातळ सालीची असते तर तीच कैरी निवडतो, पण प्रॉब्लेम असा होतो की लोणच्यासाठी वेगळ्या कैऱ्या मिळतात ज्या जाड सालीच्या असतात. तुम्ही तोतापुरी कैरीचं लोणचं घालून बघा, एक पाच सहा महिने झाले ना की मुरतं चांगलं, पण त्याची साल आहे ती मासापासून पूर्ण वेगळी होते. वेगळंही होणार नाही कारण हे आपण उन्हात सुकवून घेतलंय आणि जाड सालीचा आंबा मी घेतलेला आहे, त्यामुळे हे वर्षभर असंच राहतं. बाहेर तुम्ही लोणचं ठेवून बघा, जास्त दिवस राहत नाही जर त्याच्यावर तेल नसेल तर. इथे लोणचं मी दोन दिवस मुरत ठेवलं होतं आणि छान असं लोणचं दोन दिवसात मुरलेलं आहे. आता आपल्याला हे बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. तर इथे मी काचेची बरणी घेतलेली आहे, बरणी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि लोणचं टिकण्यासाठी जास्त करून काचेच्या बरणीचाच वापर करा, म्हणजे ते जास्त दिवस टिकवता येतं.
लोणच्यामध्ये लसूण मी कच्चीच वापरलेली आहे. तुम्हाला जर कच्ची वापरायची नसेल तर तुम्ही थोडीशी तेलामध्ये फ्राय करून जरी वापरलात तरी चालेल. हे जे तेल राहिलेलं आहे लोणच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे मी पूर्ण लोणचं बरणीमध्ये भरून घेतलेलं आहे आणि लोणच्याच्या वरती तेल आलेलं आहे. आता हे असंच झाकण ठेवून आपल्याला तुम्ही फ्रीजमध्ये पण स्टोअर करू शकता किंवा बाहेर स्टोअर केला तरी चालेल, कारण ह्याच्यावरती फक्त लोणचं खराब होऊ नये म्हणून लोणच्याच्या वरती तेल आलं पाहिजे बस.